पुण्यातील हडपसर येथे निवडणुकीसाठी अष्टविनायक पॅनलच्या प्रचाराचा नारळ काळभोर यांच्या हस्ते फोडण्यात आला. 9 सप्टेंबर रोजी 13 जागांसाठी निवडणूक होत असून किटली या चिन्हाचा वापर करत अष्टविनायक पॅनलनं मोठ्या प्रमाणात प्रचाराचा धुरळा उडवत प्रचारात बाजी मारली.
निवडणुकीसाठी अष्टविनायक पॅनलच्या प्रचाराचा नारळ सुभाष काळभोर यांच्या हस्ते फोडण्यात आला. 9 सप्टेंबर रोजी 13 जागांसाठी निवडणूक होत असून किटली या चिन्हाचा वापर करत अष्टविनायक पॅनलने मोठ्या प्रमाणात प्रचाराचा धुराळा उडवत प्रचारात बाजी मारली आहे. पॅनलचं वैशिष्ट्य म्हणजे जुन्या संचालकांपैकी फक्त 4 संचालकांना संधी देण्यात आली आहे. बाकीचे सर्व उमेदवार नवीन असून त्यामध्ये तरुणांना मोठी संधी देण्यात आली आहे. माधव काळभोर, गणपत काळभोर, प्रताप गायकवाड, प्रशांत काळभोर, राहुल काळभोर आणि भरत काळभोर यांच्या नेतृत्वाखाली पॅनलचा प्रचार चालू आहे. सभासदांना दरवर्षी लाभांश वाटप, शताब्दी वर्षामध्ये झाडे व चांदीची नाणी वाटप केले आहे. 100 वर्ष जुनी व नफ्यात असणारी ही संस्था पुणे जिल्ह्यातील एकमेव उदाहरण असल्याचं दिसून येते. यावेळी माधव काळभोर यांनी संस्था पारदर्शक कारभार करत असल्याचं सांगितलं.
चांगलं चाललेलं दिसलं की बंद पडायला ही टोळी निघाली, यांना दुसरं काहीच विषय नाही. अरे चालवायचे तर तुमच्या सहा संस्था चालवा ना, याच्यात कर्ज वाटप करा ना. हा तक्ता उद्या तुमच्या हातात एक नवी पॉम्पलेट येणार आहे, त्यामध्ये छापणार आहे. मित्रांनो, लोणी काळभोर म्हणजे 7 वित्ताची सोसायटी संस्था आहेत, त्यांचे 6 आपली लोणी काळभोर. मी थोडक्यात सांगतो, 3च वर्षाचा आढावा तुमच्या पुढे मांडतो आणि ही आकडेवारी खोटी आहे त्यांनी सिद्ध करावं. दुसऱ्या दिवशी मी पॅनेल माझा माघारी घेईन. पीडीसी बँकेत जायचं आणि एक साधा अर्ज द्यायचा 10 रुपयाचं तिकीट लावून की तुम्ही च्या शाखेने लोणी काळभोरच्या पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या शाखेने या 3 वर्षात, या 5 वर्षात कुठल्या कुठल्या सोसायटीला किती कर्ज दिले. लोणी सोसायटी काय स्वतः कर्ज देत नाही. ही करार नोंदवल्यानंतर पीडीसी बँकेत जाऊन आपण ते कर्ज घेतो.
अत्यंत चांगल्या रीतीने हा कारभार चाललेला आहे. ज्यावेळेस संस्था नफ्यात असते त्यावेळेसच हा डिव्हिडंड दिला जातो आणि आपला ही संस्था आपल्या ताब्यात आल्यापासून दरवर्षी ही डिव्हिडंड देते. आणि योगायोगाने म्हटलं पाहिजे की शताब्दी वर्ष असताना ही संस्था आपल्या ताब्यात होती, याचा खरंच मला अभिमान आहे. आणि त्या ठिकाणी चेअरमन म्हणून प्रशांत काळभोर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी अत्यंत चांगल्या तऱ्हेने कारभार केलेला आहे. कागदपत्राची पूर्तता न करता मला कर्ज दिलं पाहिजे असं हे सहकारात चालत नाही. म्हणून जे कर्ज प्रकरणासाठी जे आवश्यक कागदपत्रे असतात ती पूर्ण करावी लागतात, मग कर्ज मिळतं.
प्रतिनिधी सचिन सुंबे, NTV news Marathi, Hadapsar, Pune.